पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे पुण्यातल्या मेट्रो प्रकल्पासह 11,200 कोटी रुपयांच्या विकास कामांचं लोकार्पण आणि पायाभरणी. सोलापूर विमानतळासह बिडकीन औद्योगिक क्षेत्राचं पंतप्रधानांनी केलं राष्ट्रार्पण. भिडेवाड्यातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पहिल्या कन्याशाळा स्मारकाची पायाभरणी. चित्रपटसृष्टीतल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना 2022 या वर्षासाठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. कोलकात्यातील आरजी कार रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणाची दखल घेत आज सर्वोच्च न्यायालय सुनावणी करणार. पश्चिम आशियातल्या संघर्षावर तोडगा काढण्यासाठी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्याशी चर्चा करणार असल्याचं अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांचं सुतोवाच. आणि नेपाळमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे बळींची संख्या 190 वर. या पावसाचा बिहारला देखील तडाखा, अनेक भागातलं जनजीवन विस्कळीत. नमस्कार.